नोटाबंदी आदेशाचं उल्लंघन तसेच प्रक्षोभक गुन्हे दाखल झाले असे किती गुन्हे आहेत आणि काय कारवाई केली आपण गेल्या काही दिवसामध्ये आपण जे गुन्हे दाखल केले त्यापैकी साधारणतः नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जरांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या आणि जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल हा पोलीस स्टेशन शिरूरकडनं या संदर्भात नोटीस पाठवलेली होती परंतु ती न बजावता परत आलेली आहे पुढील काय दहा गुन्हा दाखल झाले नाही जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठले प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगावमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे एक्केचाळीस एक प्रमाणे आम्ही नोटीस देतो ज्या ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि त्या नोटीस नोटीसेनुसार नोटीसे त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपास हजर राहणं आवश्यक असतं